सर काय सांगाल एमआयडीसी पोलिसांनी पस्तीस मोबाईल पकडले आहेत नेमकं काय प्रकार एम आय डी सी पोलिसांनी आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम पद करत असताना सापडलेलं आहे तिन्हीपैकी पैकी एकाचं नाव होते तरुण सिंग गुजरिया वय तेवीस वर्षा वर्ष राहणारे इंदोर मध्य प्रदेश आहे आणि दोन अफवा मुलं हे संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना ते चेक केलेलं आहे चेक केले की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला अजून अधिक तपास केल्यावर तेहतीस मोबाईल इथलंच जळगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी एका पिशवीत लपून ठेवलं होते ती सर्व तेहतीस मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेला आहे तेहतीसपैकी आठ मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे उरलेला पंचवीस मोबाईल नेमकं पुन, कोण कोणाकडचं आहे सिम कार्ड नसलं मला माहिती नाही पडलं आय एम न आय एम ए नंबरमधून फिर्यादी कोण आहे नेमकं ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल सर काय सांगाल की फिर्यादीला तीस लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण परत केलेली नेमकं काय करतो मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये त्या गुन्ह्यामध्ये माहित महिला होत्या स्नेहलाचा अनंत शुंबा चुंबले हा रिटायर्ड जेडपीमधलं जेड पी आरोग्य विभागामध्ये परिचारिक होते त्यांना मर्डर करणारे दोन इथम जेड पीच एम्प्लॉईज होते हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं तीस लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आले होते तेव्हा आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन तीस हो, लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे